Rahuri तालुक्यातील डिग्रस गावात रुसकेवाडी येथील वस्तीवर लहान मुलांसमोरून वाघाने कुत्र्याला पळवला. सदर घटना तेवीस जून रोजी रात्री नऊच्या दरम्यान डिग्रस गावातील रुसकेवाडी येथील योगेश चंद्रभान पवार यांच्या राहत्या घरासमोर त्यांची दोन लहान मुलं घरात बसलेली होती. योगेश पवार हे डेअरीमध्ये दूध घालून आल्यानंतर ते घरात जाताच कुत्र्याचा आरडाओरडा आवाज आल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी बाहेर जाऊन बघितल्यानंतर त्यांना समोर एक वाघ कुत्र्याला तोंडात धरून घेऊन जाताना दिसला. विशेष म्हणजे ज्या ठिकाणाहून कुत्र्याला वाघाने उचललाय त्या ठिकाणापासून अगदी तीन ते चार फुटाच्या अंतरावर योगेश पवार यांची दोन लहान मुलं अभ्यास करत बसलेली होती. ते दृश्य बघून ती लहान मुलं भयभीत झाली असून वस्तीवर घबराटीचं वातावरण निर्माण झालं. या वाघाला पकडण्यासाठी लवकरात लवकर पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी डिग्रस ग्रामपंचायत नवनिर्वाचित ग्रामसेवक महेश जंगम व लोकनियुक्त सरपंच सौ रेणुकाताई गावडे यांनी दिलेल्या पत्राद्वारे चोवीस जून रोजी योगेश पवार यांच्यामार्फत वन विभागाला केली. त्यानंतर ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या पदाची त्यानंतर ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या पत्राची दखल घेऊन व घटनेचं गांभीर्य लक्षात घेता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुढील अनर्थ टाळण्यासाठी तात्काळ पिंजरा बसवून त्वरित कार्यवाही केली आहे. तरी या वाघाने आजपर्यंत अनेक बकऱ्या व कुत्र्यांचा बळी घेतलेला आहे. पुढील काळात त्या नरभक्षक वाघाकडून एखाद्या मनुष्याचा बळी जाऊ नये यासाठी त्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला आहे. दीपक साळवेसह NEWS fourteen Rahuri.